रामकृष्ण हरी माऊली. आपण आज होतो बार्शी येथे, आता चाललो आपण पुण्याला. माऊली बघूयात आपण पुण्यात जर जाताना जरा मज्जा करूया आपण. दादा सोबत आहे आपला दीपक दादा, जरा त्याच्यानं मी प्रँक करते. प्रँक काय करू, काय करणार महेश?
बघू चला.
झोपतो तो, झोपतो काहीतरी. डोकं लावू आपण.
काहीतरी करूयात.
चला माऊली, आपण जाऊया पुण्याला.
कुठनं निघालाय तुम्ही?
बार्शी, सोलापूर.
आता पुढं कसं शेड्यूल आहे बघूयात.
चलो जरा आता मावशीच्या, सॉरी महेशच्या मावशीच्या घरी जाऊन येऊया आपण.
तुझे अहो माझी बॅग कोण घेणार आता? मी व्हिडिओ मोबाईल.
अरे दादा किती, दादा लिफ्ट चालू करून खाली नाही गेला. चला की.
तर चला आता आपण निघूयात. आपलं कंप्लीट केलंय. हे आपला लॉज होता जो की बार्शीमध्ये होता. मला येऊ दे, मला येऊ दे, मला येऊ दे. तर चला.
माऊली या.
हा येऊ का? चला. तर आम्ही होतो राधे पॅलेसला.
नात करते काय, इनोवा क्रिस्टा वापरतो आम्ही.
होय बसा. तर कुठं होता मॅडम आज?
इनोवा नाही चाला.
कुठं थांबला होता?
बार्शी राधे पॅलेस.
कुठलं आहे? राधे पॅलेस.
नात करते काय नात.
चला बसा.
इनोवा आहे, इनोवा.
तर चला आता सगळं झालंय आमचं. तर आम्ही निघालो आहे, एका ठिकाणी जाणार आहे.
तुम्हाला मारणार रे.
हो एका आता मावशीच्या इथं निघालोय, तर तिथं जाऊयात. त्याच्यानंतर
ए, माझी रिक्वेस्ट आहे माऊलींनो, मला गाडीत मळमळतो आणि हा मुद्दामून एसी लावतो.
होय
तर आता तर ना कसला वास यायलाय ना, अगरबत्ती लावल्यासारखा.
या झोपून आता पटकन मग.
अगरबत्ती लावले का काय? बंद करते, पॅक करून म्हैशी पॅक करून ठेव.
<laughs> होय काय ते अत्तर असं UNO
UNO म्हणजे काय? What long form?
नाही माहित. तर चला माग बघ रे भैया.
दादू कर रे, पण ऐसा मेरे को चक्कर आने लगा रे.
चला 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 चला. ए चौ चौ कशी असते? ए चल पुण्याला येते का? अरे जाते का?
नाही
होय मॅडम सोबत जाते का पुण्याला? अय चिऊ
घेऊन जावा, कुठं ठेवू नका, घरीच ओटी भरलेली असते.
कल्ला फोटो एक आमचा.
काढला. चिऊ जाते का मॅडम सोबत? जाते होय. काय जाऊ का घेऊन?
येते का बाळा?
शाळेत आम्हाला फरशी आणायला जायचं आज आम्ही. होय होय, फोटो पाठव तेवढे.
ए चिऊ जाऊ का?
बाय म्हणा, पुन्हा ये म्हणा.
उद्या बघ युट्यूबला दिसशील तू.
होय होय.
चला.
हम चले परदेस.
तर हे होतं, काय गाव होतं? चिखर्ड. आता निघलो आहे आम्ही पुढं या अमुक अमुक ठिकाणी.
अरे मग पर्सला टाक.
तर चला निघूयात.
आता निघाले आम्ही अमुक अमुक ठिकाणी.
हा, मग.
अमुक अमुक.
16 कुठे आपला?
गाडीत तुमचाच आहे आपण.
16ची क्वालिटी छान वाटलं.
कसं वाटलं जेवण कोहिनूरचं?
पनीर मसाला मागितला, नाही, काजू मसाला मागितला होता.
हो.
ते काहीतरी युनिक बघितलं, पनीर काय फायरवाला काय काली मिरी टिक्का छान होतो काहीतरी. पाहिलं ना तू, दूर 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 असा आला.
दूर येत होता.
नक्की ट्राय करा. मी नाही केलं कारण <laughs> माझ्या मम्मीने मला असा डब्बा पाठवून दिला होता, तर मी जेवण केलं.
चला, कुठे आहे हे हॉटेल?
हिवरे स्टॉप, मोहोळ तालुका.
तुमच्याच गावात.
<laughs>
चला दादा, काढ एक फोटो मार. काय झालं, काय घेता?
एक बाहुली घ्या म्हणते असं. मला मैत्रीण नाही, मित्र नाही, त्याच्यासोबत तर गप्पा गोष्टी करत बसल म्हणते. काय म्हणते त्याला बरं वाटतं. दादा मी लाईव्हला येते का जरा बरं वाटतं की कोणाशी तर गप्पा गोष्टी करते ना. दादा मैत्रीण नाही आपल्याला, मित्र मित्र काही नाही आपल्याकडे तसलं. एकटा जीव सदाशिव, घेणं देणं नाही, काय नाही काय नाही. जरी टेन्शन बेन्शन आलं का दादा एकटीच बडबडते आणि सॉर्ट आउट करते.
<laughs> घ्या
असं मला एखादं मला टेन्शन आलंय आणि मला कुणाला मन मोकळं ह्याच्याशी भांडले तरी माझं सांगायचं कोणाला, गप एकटं.
घ्या आई बरं.
पण आता चाकणकर आली जरा बरं वाटतं काही गोष्टी सांगायला.
घेताय का? लय जड आहे, कापसाचं नाही पण हे.
गादी घ्या गादी.
कितीला दादा?
कितना?
200.
मेरे को लगा 900. Oh my God, इसमें क्या करतो काय हे घेऊन?
200. चला.
16 भाऊ, 16 कुठे?
आहे घ्यायच्यात. चला चला मॅडम, चला.
16 अच्छा, स्टोरेज माहित आहे.
Solapur road, Pune Solapur road. गाडी कुठे लावली? बोले लांब आहे बाबा.
हे नजरेने दिसतंय सगळं आपल्याच गाड्या आपल्या स्कॉर्पिओ आहे, वॅगनआर दिसती.
सगळ्या
एवढं कुठलं रे
क्रेटा.
माऊली? बर्थडे येतोय माझा बर्थडे, मला गिफ्ट पाठवा सर्वांनी.
ऍड्रेस काय?
यवत यवत दादा ऍड्रेस कुठला द्यायचा माहिती आहे? माझं यवतलं ऑफिस आहे, तिथं तुम्ही मला सगळ्यांनी प्रत्येकाने मला गिफ्ट पाठवा. आणि रक्षाबंधनचं 9 तारखेला जर पाठवायचं तरी पण पाठवा, असं काय नाही, पण गिफ्ट नक्की पाठवा.
चला.
सगळ्यात टॉपची गाडी म्हणलं तर माझी आहे इनोवा क्रिस्टा. नाच करते काय
क्रिस्टा नाही, ते चेंज होणार आहे एका महिन्यात. हिला विकून दुसरी घेता ना?
नाही नाही, पण तरी माय फेवरेट गाडी माय इनोवा.
हे आता ना मॉडेल जुनं झालं, आता ते द्यायचंय ना 31ला,
नको नको. हो, घरच्यांचा काय विचार आहे दादू, काय वाटतं तुला, एवढी भारी गाडी विकायची का आपण?
दुसरं घ्यायचंय.
नाही.
पण इंजन खराब झाल्यावर काय लागतं, नवीन घ्यावं लागतं.
ए दादा, मला बसायचं, थांब ना.
बस.
कसं जायचं रे?
कशात?
वर चढ, टपावर टपावर बस.
ओ मॅडम, इकडे कुठं चढला?
गाडीवर दिसत नाही का?
वर असतो का मग?
नाच करते काय सायली म्हणतात मला.
सनरूफ पण वर आला काय?
सनरूपच नाही माझ्या गाडीला.
होय, चला तुम्ही हाना कलटी लवकर गाडीत.
फोटो काढ, फोटो.
फोटो घेऊ का?
नाच करते काय नाच?
यावाच लागतंय.
सायली पाटील म्हणतात मला. नाद करा पण जरा जपून.
उतरा खाली.
बघ कसं वरती चालू केला, बघितला?
हा बोला बोला.
माझ्या फॅन्स लोकांसाठी, माझी जी टीम आहे, जो आमचा परिवार आहे, जो मला नेहमी नेहमी साथ देतो त्यांच्यासाठी. माऊली हे तुमच्यासाठी.
कुठल्या हॉटेलला आलाय तुम्ही?
दिसताय ना हो? आरके
राधाकृष्ण. राधाकृष्ण.
खूप छान आलं मला ना आजपासून.
मूर्ती आवडली काही?
2 मिनिटं. आज आम्हाला राधाकृष्णच भेटते, कारण आम्ही राहिला पण आम्ही हॉटेलचे पाहिलं ते पण राधाकृष्ण, राधे पॅलेस होतं आणि आता राधाकृष्ण मध्ये आलोय.
वरती तिकडे नाव आहे पुढं.
सो हॅपी, म्हणजे काही कर मला देव भेटायलाच येतो. <laughs>
तर आता किती वाजले? निघालाय तुम्ही पुण्याला. उद्यापासून सगळे प्रॅक्टिस, धावा धाव पळापळी.
किती वाजले दादा? बघ तुला दिसतंय का टायमिंग?
हा चला चला चला, बसा मॅडम, बसा बसा.
दादा किती वाटले
हा वाजलेत वाजलेत, चला
बघा. म्हणजे घरात बघा, मला नाही दिसत पण दादूला दिसलं माझ्या.
चला निघूयात.
चला माऊली निघूयात.
तर आता आम्ही थांबलो होतो पुणे सोलापूर हायवे वरती. जो हा कोणचा आहे रे, हा कोणचा हॉटेल आहे? राधाकृष्ण हॉटेल. राधाकृष्ण हॉटेल आहे, त्याच्यामध्ये आपण थांबलो होतो. का मॅडम कुठं जा?
काय नाही, आता जरा फुलांचा बिझनेस टाकावा म्हणून.
चहा चहा तर पित नाही मॅडम, म्हणून चहा नाही पिल्या. तर निघालोय दादा, चला निघायचं आता, लय टाइम झाला.
लावा.
10-15 मिनिटात पोहोचना आपण यवतमध्ये ना, आपण उतरणार आहे.
हा पोहोचू पोहोचू. चला आता आमच्या 16 मध्ये साहेब, आता आमचा 6.
मॅडमचा जोजू माझ्या ब्लॉग मध्ये अजिबात बोलत नाही. 16 आमचा कुठे आहे एवढं डोक्यात तुम्हालाच दिलंय
दादा काहीच बोलायचं नाही, फक्त स्टॅच्यू उभा राहायचा.
काय स्टॅच्यू आमच्या ब्लॉग मध्ये झालं.
कसं फक्त स्टॅच्यू उभा राहायचं.
बंद केलं मग. मॅडम जाऊ का? इकडे बघा जरा ब्लॉग मध्ये. जातो म्हणलं आम्ही आता आमच्या आमच्या यवतला आलेले. आमचं यवत बंद आहे आज, काय झालं काय माहित.
आकाश कुठे? आकाश तो तिथे दिसतोय लाल गाडीवर, त्याला बोलव.
आला असेल इथंच तो पलीकडे.
ते खराब झाली रे गाडी.
बापरे, फुल भरली गाडी. आज मला सोडून गेले होते काल, आज नाही काल. मम्मीने दिलं काय एवढं?
हा, गावाकडनं आले एवढं.
ठेवा, चला. ओके, एक, दोन, तीन. बघा सगळ्या पिशव्या. पुढं पर्स आहे. हॅलो, जोरात लाव. हॅलो.
लगाव.
हा, लाव ना.
ताकद नाही.
Hello.
Innova Crysta.
I am strong girl.